मासे खवय्यांसाठी आनंदाची बातमी. कराडच्या एन व्ही फिश कंपनीची शाखा आता पलूसमध्ये. समुद्रातील पकडलेला ताजा मासा येथे उपलब्ध. पापलेट, सुरमई, फ्रॉन्स, बांगडा, रावस, चणक, कटला इत्यादी मासे वाजवी दरात. आकर्षक स्पेशल ऑफर. खवय्यांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या एन पी फिश कंपनीमध्येच तेव्हा मासे खरेदीसाठी आजच भेट द्या. N P fish company, hotel R D R समोर, कराड तासगाव रोड, पलूस. संपर्क राहुल जाधव, नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी छत्तीस सव्वीस आणि सत्तर अठ्ठावन्न अठ्ठावन्न नव्वद सहासष्ट.
मेंबर ओके, शांत. रोल रोल. सर, अ, तुम्ही निकाल वाचन केलेला आहे. अ, मराठीमध्ये प्लीज सांगाल, नेमका निकालाचं स्पष्टीकरण कशा प्रकारे कराल?
माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केलेल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लीगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे.
मराठीमध्ये, मराठीमध्ये सर सांगा जरा आधारावर.
देखिए, मैंने अभी आपको बताया है कि ये निर्णय बहुत ही क्लियर और सुस्पष्ट निर्णय मैंने दिया हुआ है. इस निर्णय की कॉपी पार्टी तक पहुंचाई गई है और इसमें कोई भी स्टैंड अनकॉन्स्टिट्यूशनल या आर्बिट्ररी नहीं है. जो स्टैंड लिया गया है उसे जस्टिफाई किया गया है, उसको रीजन किया गया है, उसकी कारण बताए गए हैं और इसीलिए मैं समझता हूं ऐसे टेनेबल और जस्टिफाइड निर्णय का और विश्लेषण करने की कोई जरूरत नहीं है.
त्रिसूत्री त्रिसूत्री तुम्ही जी वापरली या कायद्यामध्ये वाचन करताना एकंदर निर्णयामध्ये, नेमकी काय त्रिसूत्री आहे ही सांगा.
नहीं, अभी अभी देखिए, आदरणीय जितेंद्र आव्हाड जी, आदरणीय संजय राउत जी और आदित्य ठाकरे जी जो कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट्स है, ऐसे विद्वानों के टिप्पणी के ऊपर जवाब देने के लिए मैं बहुत ही अपने आप को सीमित समझता हूं और इसलिए इतने महान व्यक्तियों के टिप्पणी के ऊपर मुझे कोई जवाब देना नहीं है.
सर, वेगवेगळ्या लोकांकडून विरोधकांकडून आता
How do you analyze this verdict in short?
This verdict is a tenable, sustainable and justified verdict. It has been given on the basis of the sound principles of law that have been established in accordance with the guidelines given by the Apex Court and disqualification rules that are prescribed in this behalf. All have been adhered to and a reasoned and justifiable order has been delivered today.
Sir, तुमच्यावरती आरोप केले जात आहेत, तुमच्या निर्णयावरती सुद्धा संशय व्यक्त केला जात आहे.
ज्या लोकांना ज्या लोकांना टेन्थ शेड्यूल बद्दल माहिती नाहीये त्यांनी फक्त असेच काहीतरी कॉमेंट्स करू शकतात, मेरिटवर तर बोलू शकत नाहीत. त्यांनी सांगावं डिसेंट आणि डिफेक्शन मधलं डिफरन्स काय असतो, डिसेंट कशाला म्हणतात, डिफेक्शन कशाला म्हणतात, इंटर पार्टी डिस्प्यूट कशाला म्हणतात आणि voluntarily giving up of party membership कशाला म्हणतात. या सगळ्या मेरिट्सवर बोलायचं नाही आणि केवळ धृतराष्ट्र किंवा काळीख फासणारा निर्णय. त्यामुळे अशा टिप्पणींवरती मी आपल्याला ह्यापूर्वीच सांगितलंय की जितेंद्र आव्हाड जी असतील, संजय राऊत जी असतील अथवा आदित्य ठाकरे जी असतील, हे कॉन्स्टिट्युशनल एक्सपर्ट्स आहेत. यांच्या एवढ्या विद्वानांच्या टिप्पणीवरती मी स्वतःला सीमित समजतो त्यांच्या एवढ्या महान व्यक्तींच्या गोष्टींवरती उत्तर देण्यासाठी.
सर, शरद पवार गुट की तरफ से ये कहा गया है कि फैसला टेंथ शेड्यूल के आधार पर लिया जाना था, लेकिन ऐसा हुआ नहीं, धज्जियां उड़ाई गई टेंथ शेड्यूल की.
देखिए, मैंने आपसे अभी कहा है, जो निर्णय मैंने दिया है वो टेंथ शेड्यूल में दिए हुए प्राविधानों के आधार पर दिया गया है. सुप्रीम कोर्ट ने जो गाइडलाइंस दी थी, जो डायरेक्टिव्स दिए थे, उस आधार पर दिया गया निर्णय है और ये निर्णय संसदीय लोकशाही को और मजबूत करने का काम करेगा. इस निर्णय में ये लैंडमार्क डिसीजन दिया गया है जिसमें इंटर पार्टी डिस्प्यूट, पार्टी के अंतर्गत मतभेद और डिफेक्शन के बीच का फर्क समझाया गया है और ये कंप्लीटली टेनेबल और जस्टिफाइड है.
सर, शेवटचा प्रश्न, शेड्यूल टेनचा वापर का करण्यात आला नाही आजच्या निर्णयामध्ये, असा प्रश्न विचारला जातो.
धन्यवाद. शेड्यूल टेनचा पूर्ण वापर केला गेलाय. ज्या लोकांना शेड्यूल टेन समजत नाही त्यांनी यावरती वक्तव्य करणं आणि त्याच्यावरती मी उत्तर देणं मला काही योग्य वाटत नाही.
अध्यक्ष महोदय, एक सवाल ये है कि जब वो ये कह रहे हैं कि आप जब इंट्रा पार्टी जो डिस्प्यूट है उसको आप जस्टिफाई नहीं कर सकते, तो आपने सुनवाई ली ही क्यों? ये जो जो बात कह रहे हैं बार बार.
नहीं, शायद जो लोग ऐसा समझते हैं उनको बिना प्रोसेस ऑफ लॉ फॉलो किए बगैर काम करने की आदत है, इसलिए वो ऐसा बात करते हैं.